आपण आलो आहोत अकलूज या ठिकाणी. आज भव्यदिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान संपन्न होत आहे ओपनचं. नमस्कार, काय नाव आपलं?
घेऊ दे संदीप घेऊ.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्या.
सोन्या. कोणत्या गावचं सोन्या?
रेठरे धरण.
लांबून आलाय.
हो.
आज कसं काय नियोजन लावले?
शेटने केले.
शेटने केले का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
तेजस बिक्कड.
आज कुणाला घेऊन आलाय?
सरजा.
कोणत्या गावचं?
बीड.
बीडचा. लांबून आलाय.
हो.
कधी निघाला होता?
10 वाजता निघलो.
किती आहे हो मैदान हे लांब तुम्हाला?
आम्हाला 180 किलोमीटर.
लय लांब आहे. किती मैदान झाले इकडच्या साईडला?
इकडे साईडची झाली की 4-5 झाली.
चांगले. गुलाल झाला?
हो झालं.
कोणत्या खांदी पोहतो?
हे दोन्ही खांदी पोहतो.
दोन्ही खांदे.
हां.
आज कसं काय नियोजन केले, कोणासोबत आहे?
आज इथलाच बैल आहे.
इथलाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
<clears throat> आपलं नाव भैया सोनवणे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बाजी आणला.
बाजी. कोणत्या गावचा बाजी?
देवळाली.
कुठे आले?
हे बुंपशी देवळाली.
अजून कुणाला आणले?
ते आपली दोन्ही घरची गाडी.
ठीक आहे. काय नाव आहे त्याचं?
त्याचं रायफल नाव.
आदत आहे?
हो, आदत.
हीच गाडी आहे काय?
नाही, ह्याला दुसरा आहे.
वेगळं आहे का? आज ओपनच्या महिन्यात आदत आणले.
आता आणला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
खेडकरांचा माणिक आजच्या अकलूज मैदानात दाखल झालाय बा माणिक. खेडकरांचा हिंदकेसरी रायफल आजच्या अकलूज मैदानात दाखल झालाय बा. पैलवान सचिन चव्हाण वाई यांचा 8181 मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताद रायफल पण मैदानात दाखल झालाय बा. बकेडॉन आजच्या अकलूज मैदानात दाखल झालाय बघा. ओपनच्या मैदानात आदत खोंड पण आलेत बघा, सोन्या आणि मन्या. इथं कोण नाही, कसं आहे?
अनिल पवार.
आज कुणाला घेऊन आलाय?
लाल्या.
लाल्या. कोणत्या गावचा हो लाल्या?
हळवणी.
कुठे आले?
माळशिरस तालुक्यात.
जवळचंच मैदान आहे. आज कसं काय नियोजन लावलंय?
असंच आपलं चला म्हणलं तालुक्यात.
जवळचं मैदान आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.